काय हो का बंद मग काय उतरू द्या थांबा तुमच्या गाडीला आताच बंद पडायचं होतं का काय झालं काय माहिती माहेर जायचं म्हणलं का तुमच्या गाडीला रोगच होतो तुझी कटकट कट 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 लागली ला असं नाही या गाडीला माझी लागली का पेट्रोल भरलं होतं का पेट्रोल टाकलेलं की बघितलं नाही समोर पंप काय माहिती पन्नास रुपयाची टाकले असं नाही तर येते आता संपली असं पन्नास नाही शंभर टाकले काय झालं आता बघा ना आता काय माहित काय झालं आता एक तर म्हटलं लवकर निघावा काहीच कळलं नाही मी काय करायचं आता फिटर करण्या फिटर करण्या लागल मग आता किती टाइम जाईल मला जायचंय ना गॅरेजलाच गाडी नेली पाहिजे चेक करा कसं चेक कर मला काय कळत बाई आता आता काय तुम्ही पहिलेच बघायचं ना बघायचं म्हणजे मला काय माहित आता गाडी आपल्याला दागा देईन जात तुझ्या इकडे जाऊ का पाय पाय मग जाऊ पाय पाय मग मी बघतो ना चालू करून आणतो त्याच्या काय बघा नाही तर फोन करा कोणाला तरी मित्राला आता फोन कोणाला कर फोन बिगर लाईला होईल का नाही नाही म्हणू फेटल कलच नाही आलेला नेलच लागन का आता लय वेळ जाईल मी काय करते मी जाते पुढ जाऊ जा। तुम्ही नाही गाडी बनवा आणि या तुमचं गाडी तुम्ही खटाराच माणूस आहे खटाल नाही तूच खटाल आहे म्हणून तर पण मसी लागले मग बंद पर हे सकाळी सकाळी लावलाय रिक्षा सकाळी सकाळी लावलाय रिक्षा पोरी माझ्या रिक्षात ये माझ्या रिक्षात ये येषावाला दिसतोय हो बाबा याला तरी विचारते काही पण करू नये ना मला मायरी पोचायचं नाही तर लोक माल नाव ठेवते ऐका ना, ना।, आगा ना? आगा ना। रिक्षा तुमची आहे का आमच्या रिक्षा हा का ऐका ना मला आहे ना बोला ना मला पुण्याला जायचं होतं जाऊ ना मुंबईला पण जाऊ तुम्ही रिक्षात बसा गॅस संपुसतो मी फिरितो एवढे लांब नाही न्यायची मला रिक्षा फक्त मला बस स्टॉप पर्यंत सोडा नाही ना फक्त बस स्टॉप पर्यंत नेलं तर माझं मन नाही भरायचं ना आपण लांब जाऊ मागच यायचं नाही पण जाऊ दोघं फरक पडलाय काय तुमच्या माग राहून बोला तुम्ही फरक लय पडलाय पण आता थोडस डोकं चालायला लागलंय तुम्हाला बघितल्यापासून अहो मी तुम्हाला काय विचारते मला बस स्टॉप पर्यंत सोडा काय विचारू नका मला सगळं कळलेलंय तुमच्या मनातलं फक्त तुम्ही आता रिक्षात बसा आपण बरोबर निघू माझ्या मनातलं हा हा चला नाही नाही थांबा थांबा नाही बसा बसा आहो मला बस स्टॅन्ड पर्यंत सोडा पण अहो सोडितो ना चला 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 अहो पण तुमचं भाडं किती ते तर सांगा येता आयला केली का चष्टा आमच्या आता हा मग तुम्हाला विचारलंय का मी भाडं द्या म्हणून अहो तुम्ही माझ्या मनात जागा केली मनात काय मनात डायरेक्ट एंट्री मारली नाही नाही ते ना का सांगू मला तुम्ही ना रिक्षावाले एकतर आहे ना जिथे दहा रुपये द्यायचे तिथे पन्नास रुपये घेता आमच्याकडून अहो एक काम करा जेवढे जास्त किलोमीटर जाऊन आपण तेवढे पैसे तुम्ही मला नका देऊ मी तुम्हाला देतो का ऑफर आपल्याकडे अशीच ऑफर आहे म्हणजे पहिल्यापासून मी जेव्हापासून रिक्षाचा व्यवसाय चालू केला ना तेव्हापासून डांगरा आला ना डांगरा दहा रुपये घेतो काय आणि बाई बसली बाई बसली का मी काय करतो पैसे घेत नाही देतो <laughs> तुम्हाला मी देतो पैसे देतो फुल म्हणजे आता रिक्षावाल्यांची स्कीम आहे का ते जस टी महामंडळ तसं काही नाही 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 रिक्षावाल्यांची स्कीम नाही आपली पर्सनल स्कीम हा पण तुम्ही या स्कीम मध्ये ना पास झालेले आहेत तुम्हाला ऑफर आपल्याकडून सोडा मग मला ना मीटर चालू होईल माझी रिक्षाच मीटर चालू झालं ना काय करायचे सोडायची बरं मला सांगा पुढे जायचं तुम्हाला म्हटलं ना तुम्हाला पुण्याला जायचंय तर मला बस स्टॉप पर्यंत सोडा कसं झालं माहिती का मी माझ्या हसबंड सोबत आले होते पण ना आमची गाडी खराब झाली नाही लय बारी झालं म्हणजे गाडी खराब झाली ना लय भारी काम झालं आता काय करू आपण पुण्याला जाऊ बर का पुण्याला येतो मी तुम्हाला पण मध्ये थांबू थोडं हॉटेलला का बर म्हणजे जेवण बिवण आणि आराम करू ना एक दोन तास तिथं हे असतात खोल्या असतात ना हॉटेल मधी ऐका ना ऐका ना उतरू नका ना पुण्याला जाईल का तुमचा रिक्षा बघत होते हो मी तुम्हाला सांगतो महिन्यात मी याला गेलो गोव्याला डायरेक्ट समुद्रात रिक्षा घातली होती अशी वाळूतून सर पुरी अशा उतरल्या मस्त हाफ चेड् घालून हा रिक्षा गेली होती गोव्याला हा मग नाही आता आठ दहा दिवस झाले रिक्षा बंद मार खाल्ला होता ना गावात एका पुरीचा नाही नाही काय झालंय आमचं ते हे होत कार्यक्रम होता ना घरी जागरंग गोंधळ होत मग त्यामुळे घरचे म्हणणे घरीच थांब अहो पण तुमचं गोंधळ मला नका सांगू मला जायचंय लवकर अर्जंट आहे अहो तुम्ही कशाला गोंधळ घालता बरं दम्मा दम्मनी सगळे काम झाले ना आनंद भेटतो अहो मला उशीर होतोय मला जाण्या लय गरजेचं आहे माहिती का तुम्ही चला बरं पटकन मला बस सोडा अहो तुम्हालाच उशीर नाही मला पण उशीर झालाय सत्तावीस वय झालाय अजून मला पोरगी भेटाना लग्न व्हायना लय उशीर झालाय मला वाटतंय आता भेटत नाही मला पोरगी एक काम करा ना लग्न करा ना माझ्या सोबत लग्न झालंय माझं होऊ द्या ना मला जमतं काय नाही तुम्ही तुमचं कशाला मला फापट पसर सांग मला जायचंय चला पट पटकन चला बरं काय का ऐका ना बर नवऱ्याला पण नका सोडू आणि आपण पण राहू सोबत काय म्हणजे ऐका ना कसं आहे आता स्टेपनी एकदी राहिली सोबत तर काय होत रिक्षात नसतीस ना काय फरक पडलाय काय तुमच्या काय होतं आता तुम्ही हे बघा तुम्ही रोज घरचं खात असताना तुम्ही कंटाळे असत्या ना कधीतरी हॉटेलचं खाल्लं पाहिजे असं मला नको बोलू बर काही ऐकून घेते म्हणून काय पण बोलायला लागलं का मला तुमच्या चेहऱ्याकडे बघून असं वाटतं भूक लागली असं म्हणून म्हणलो मी हॉटेलला नेतो ना तुम्हाला जेवायला लक्ष्मी मी तुम्ही माझ्या रिक्षात बसल्यात आता लय दिवसभरला असं सपा सप सपा गेरे घेते माझ्या रिक्षा लक्ष्मीला सोड ना बस स्टॉप सोडतो ना थांब ना थोडस आता आता कुठेतरी मीटर पडलंय थांब थोडं थांब कोण येणार कोण येणार येत कुत्र येत नाही माझ्या रिक्षात कोणी हं म्हणजे कुत्रे कशा लेता रिक्षा मी येणार आपलं म्हणजे माणसं जे त्यांना म्हणजे आत सीट भरायचे काय आता, आता। तुम्ही बसल्यावर मी कशाला सीटगी आम चला ना मग हां थांबा चावी चावी पडीरावर रिक्षा कुठतरी अरे देवा उतरू कमी नाही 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 लोटा लावितो मी म्हणजे पोरला बोलितो चावी नाही वो इधर आता कधी येतील ते पोर अहो ऐका ना आता आपण एवढे वेळ गप्पा मारल्या तुमचं नाव काय सांगा ना माझं नाव दीक्षा दीक्षा हा माझी ही रिक्षा त्याच्यात बसली दीक्षा जमलं <laughs> जमलं काय जमलं मला सोडतोय का आपण दुबईला गेलो असतो पण काय झालंय हे रिक्षा बंद पडली आठ बसून तेल हे गळत ऑइल गळत रिक्षातून काय हा तू खोट बोलतोय ती काय डंगरी घ्यायची आपल्या रिक्षा गप न तू नाही ना पुढे जा पुढे जा काय रिक्षाला टेम्पोला जास्त पैसे देते सोडवा ना ऐका ना थांब ना आजी तुम्हाला फुकट नेला असत मी मला लय माणूस की पण आता बंद रिक्षा हा दिसते हा डबडे नाही काय नाही काय तिकडं तिकडे टेम्पोआला फुकट जाई ना आजी त्यामुळं कस आहे माहितीये का मतर एकदा मतर नेल तर मी बर का असं गतिरोधक आलं मी ब्रेक दाबल केस झाली ती माहितीये का पन्नास हजार रुपये मला दंड भरावा लागला तिथं रिक्षा आधी मी काय चालवत होत माहितीये तुम्हाला युमान युमान हा युमान चालवलेलं मी विमान मग विमानला किती असते चाक तीन मग रिक्षाला तीन बाबा मला जाऊ दे ऐक ना ऐक ना उतरू नको ना अरे बाबा मला उशीर होतोय जाऊ दे मला मी हे बघ किती उशीर झाला ना अंधार पडू मी सोडतो तुला अंधार म्हणजे मला जायचंय लवकर माझ्या विश्वास नाही सटवे इथं वय होय ऐका ना फिटर आमच्या रिक्षा ओके फिटर नाही नवरा ना नवरा मला वाटलं गॅरेज वाले तुम्ही गॅरेज वाला नाही नीट बोल नवरा कुठं कुठे बघितलं मी बस स्टॉप ला बी गेलो तिथं बी नाही तू मग इथं येतो ना डायरेक्ट बस स्टॉपला जायचं होतं म्हणून मी रिक्षा बघत होते मग हे सोडणार आहे आपल्याला मी त्याचं काय झालं त्यांची चावीच हरवली म्हणून हे बघ तू काय कर गाडी नीट कर का तू मोटरसायकल मी आणि आन... आम्ही दोघ जातो ना सोबत नाही नाही गाडी झाली नीट गाडी कुठे जुनी गाडी ना जुनी ना नाही काय खरंय गाडीच कधी बंद पड्या पडे कधी धोका देईन सांगता येत नाही धोका नाही देत आमची गाडी हा देत नाही वाईट काम निघलेलं देत्यात झालं हा त्यानं गोलीगत धोका देऊ शकते त्यामुळे कशाला जाते तू मोटरसायकल वर नसती धोका देत काय नसते धोका देत माझी गाडी चांगली आता नीट केली पण मी सोडतोय ना तू सोलायची गरज नाही रुपये देऊ नको मला तू मी सोडतो नवरा इथं हक्क हा सवराडा झालाय बा आता मला तुझा नवरा आहे हा म्हणजे काही नवस काही उपास वगैरे केले का असा नवरा भेटण्यासाठी हा उपास केले होते मी म्हणून तरी भेटले किती उपास केले केले होते सोळा सोमवार मग एखादा का उपास होता का तुझ्याकडून हे असं भेटलं तुला काय <laughs> नाही भारी एकदम वा वा का काय गोंड हा त्याला आता काय कर पांढरा लाव पांढरा पीठ बीट लाव म्हणजे त्याला नजर नाही लागायची का लावला तर दिसायचं नाही आहे काय बोलायचं मी कुठं म्हणलं आहे तो आज नवरा पण नवरा वा एक काम कर तू मोटरसायकल वर जा मी तुझ्या बायकोला सुखरूप पोहोच येतो पुण्याला तिच्या आयलाच बोलायचंय मला शिवाय देतोय तुला बघ तिच्या आईला म्हणला देऊ असा नवरा आहे का देतोय बाबा काय बोलायला लागलाय तिच्या आईला म्हणला तेव्हा शांत बस तुला माहित नाही ते तसेच बोलतात लावा एकमेकाला घोड्या लावा मला काय करायचंय तुम्ही दोघं नवरा बाई तुला घोडा लावेन आता शांत बस मला आम्ही मग बैल लावू घोडा नाही तुला मग आता मग बैल लावू नांगरा सगळ तू निघ चल अरे माझ्याकडे काय बघत तू राग राग मी सोडतोय तुला चल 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 अरे नेतो ना मी तू आल देतो का कोण आहे हा रिक्षा पुसून घे किन्नर आहे किन्नर खाली बघ

कसला माणूस आहे मला केव्हाच म्हंटल का माझी रिक्षा आहे बाबा रिक्षा कोणाला छोटा अयो तुला करत नाही आता मला काय माहिती मला वाटतं रिक्षावाल्या म्हणून मी आले होते रिक्षावाल्या नव्हतं ती ग लिक्ष पुसण आलं होतं बघितलं ना, ना, ना? जाऊ दे गाडी कुठे गाडी ठेवली चला काय चला ना आधी लागत कोणाचं